महानगरपालिकेच्या वतीने शहरातील विविध भागात 6 पेट्रोल पंप उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि त्यापैकी शहानूर मिया दर्गा चौक, हर्सुल कचरा प्रक्रिया केंद्र आणि हर्सुल स्मृतिवन उद्यान या 3 ठिकाणी पेट्रोल पंप उभारण्यासाठी जागेची मोजणी करण्यात आल्याची माहिती मालमत्ता विभागाकडून प्राप्त झाली आहे. महानगरपालिकेने उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने विविध उपाययोजना राबवण्यात येत आहे. 3 वर्षांपूर्वी अल्तमश कॉलनीत महानगरपालिकेच्या जागेवर IOC कंपनीने महानगरपालिकेच्या सहकार्याने एक पेट्रोल पंप सुरू केला आहे. या पेट्रोल पंपाच्या माध्यमातून महानगरपालिका दरवर्षी लाखो रुपयांचं उत्पन्न मिळवत आहे. महानगरपालिकेच्या मोकळ्या जागा तशाच ठेवण्याऐवजी त्या जागांवरती पेट्रोल पंप सुरू करण्याचा निर्णय महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी घेतला आहे. पेट्रोल पंपासाठी 6 जागा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि त्यासाठी इच्छुक पेट्रोल पंप कंपन्यांकडून प्रस्ताव मागवण्यात आले आहेत. परंतु काही जागांची तांत्रिक अडचण निर्माण झाल्यामुळे 3 जागा निश्चित करण्यात आल्या आहेत. शहानूर मिया दर्गा चौक, हर्सुल कचरा प्रक्रिया केंद्र आणि हर्सुल तलावाजवळील स्मृतिवन उद्यान या ठिकाणी पेट्रोल पंप उभारण्यासाठी जागेची मोजणी करण्यात आली आहे. HPCL, IOC, BPCL कंपनीकडून हे पेट्रोल पंप चालवले जाणार आहे आणि त्यासाठी लवकरच महानगरपालिकेकडून कंपन्यांसोबत करार देखील केले जाणार आहेत.